जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार त्यांना सोडलं जाणार नाही जर एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या काचा फोडत बसाल खुर्च्या तोडत बसाल तिथं काही स्वतःला फार काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करा या संदर्भात माग कोर्टाने सांगितलेलं आहे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जर कोणी करत असेल तर ते पक्ष असेल किंवा त्या पक्षाचे पुढे कार्यकर्ते असतील त्या पक्षाकडनं त्याची सगळी वसुली ती झाली पाहिजे त्याच्यामुळं राग हा सगळ्यांना येतो त्याच्याबद्दल तुंगत नाही परंतु राग पण व्यक्त करण्याच्या काही वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवलेला हो जगाला त्या माहिती झालेलं आहे आणि अशा वेळेस फार काहीतरी आम्ही आवाच्या सवा लागलेलो आहे आणि सगळं काही राज्याचं अगदी देखभाल करण्याची जबाबदारी ह्यांच्यावरच सोपवलेली आहे हे जे काही काही जणांचा अतिउत्साह चाललेला आहे ना त्यांना पण कायद्याच्या नियमाच्या प्रमाणे कारवाई केली जाते